बरेच पशुपालक जनावरांसाठी मुरघास बनवून ठेवतात, पण मुरघास तयार करत असताना योग्य ती काळजी घेतली जात नाही. त्यामुळे मुरघासामध्ये बुरशी तयार होते. असा बुरशीयुक्त मुरघास जनावरांना खाण्यासाठी दिल्यास त्यांना विषबाधा होऊ शकते. मुरघास बनवताना कोणती काळजी घ्यावी याविषयी पुणे येथील पशुसंवर्धन आयुक्तालयाचे उपसंचालक वैरण विकास डॉक्टर गणेश देशपांडे यांनी माहिती दिली आहे. ती माहिती पाहूयात. मुरघास तयार करत असताना पशुपालक आवश्यक गोष्टींकडे दुर्लक्ष करताना दिसतात. त्यामुळं अनेक पशुपालक जनावरांना बुरशी लागलेला, काळा पडलेला मुरघास खायला देतात. या बुरशी लागलेल्या मुरघासामध्ये बुरशीजन्य विषारी घटक असतात. हे विषारी घटक जनावरांच्या शरीरावर आणि प्रजननावर परिणाम करतात. याशिवाय हे विषारी घटक दुधातून मानवी आरोग्यावर सुद्धा परिणाम करतात. हे लक्षात घेऊन गुणवत्तापूर्ण मुरघास निर्मितीच्या तांत्रिक बाजू समजावून घेणं आवश्यक आहे. सर्वात पहिला पाहूयात पाण्याचं प्रमाण. खास चाऱ्यासाठी विकसित केलेल्या चारा वाणांची मुरघास बनवण्यासाठी निवड करावी. मुरघास तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चाऱ्यातील पाण्याचं प्रमाण हा देखील एक महत्त्वाचा घटक आहे. चारा किंवा कुट्टीचा मुरघास तयार करावायचा आहे, त्यातील पाण्याचं प्रमाण सर्वसाधारण सरासरी पासष्ट टक्के एवढं असावं. यापेक्षा जास्त पाणी असल्यास चारा किंवा कुट्टी दोन ते चार तास सुकू द्यावी आणि त्यातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानंतरच मुरघास तयार करावा. चारा किंवा कुट्टीमध्ये गरजेपेक्षा जास्त पाणी असल्यास किंवा बाहेरून पाणी आत गेल्यास मुरघास सडतो. आता पाहूयात दुसरा घटक, तो म्हणजे हवाबंद परिस्थिती. कुट्टी केलेला चारा हवाबंद परिस्थितीत मुरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच मुरघास तयार करत असताना चाऱ्याची कुट्टी अशा पद्धतीनं दाब देऊन भरली पाहिजे की जेणेकरून त्यामध्ये थोडी सुद्धा हवा राहणार नाही, कारण आतमध्ये हवा राहिली तर बुरशी वाढते. प्लास्टिक बॅगेमध्ये मुरघास तयार करत असताना सुरुवातीला कुट्टी चांगली दाबण्यात येते, पण जशी बॅग भरत येते तशी कुट्टी व्यवस्थित दाबली जात नाही. तसंच बॅग बंद करताना संपूर्ण हवा काढून बॅग बंद केली जात नाही. बॅग बंद करत असताना थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तरी बॅगमध्ये हवा राहून बुरशी तयार होते. अशा वेळी बॅग बंद करताना शक्य असल्यास व्हॅक्यूम पंपानं आतील हवा संपूर्णपणे बाहेर काढून घ्यावी. आता पाहूया तिसरा महत्त्वाचा घटक, ते म्हणजे साठवण. मुरघासाची गुणवत्ता टिकून राहण्यासाठी मुरघास तयार केल्यानंतर तो व्यवस्थित साठवणंही महत्त्वाचं आहे. मुरघास उंच ठिकाणी, ज्या ठिकाणी पाणी साठणार नाही, तसंच बॅगवर छतावरचं पाणी ओघळणार नाही अशा ठिकाणी मुरघास साठवणूक ठेवावा. मुरघास बॅग उंदीर कुरतडणार नाहीत याची काळजी घ्यावी. बॅग कुरतडल्यास त्यामध्ये हवा जाऊन मुरघास खराब होऊ शकतो. त्यासाठी मुरघास बॅग जमिनीपासून तीन ते चार फूट उंचीवर लाकडी फळ्यांच्या प्लॅटफॉर्मवर ठेवाव्यात. मुरघास बॅग साठवणुकीच्या ठिकाणी गिरीपुष्पाचं रोप लावावं. तसंच पिंजरा, झिंक फॉस्फाईडचा वापर करूनही उंदराचा बंदोबस्त करता येईल. आता पाहूयात उत्तम प्रतीचा मुरघास कसा ओळखावा.
चांगल्या तयार झालेल्या मुरघासाचा आंबट असा वास येतो. चांगल्या मुरघासाचा रंग हिरवा किंवा तपकिरी असतो, तर सामू तीन पूर्णांक पाच ते चार पूर्णांक पाच असतो. तयार झालेल्या मुरघासातील पाण्याचं प्रमाण हे पासष्ट ते सत्तर टक्के असावं. यापेक्षा वेगळा रंग किंवा वास असेल तर त्याची गुणवत्ता कमी असेल असं समजावं. याशिवाय तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात मुरघास बनवत असाल तर मुरघासामधील अन्न घटकाचं प्रमाण तसंच जनावरांना खाऊ घालण्यास योग्य आहे किंवा नाही याची प्रयोगशाळेत तपासणी करून घ्यावी. पशुसंवर्धन विभागाच्या पशुखाद्य विश्लेषण प्रयोगशाळा गोखलेनगर पुणे येथे मुरघासामधील अन्न घटकांची तपासणी करण्यात येते. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी राज्यस्तरीय रोग अन्वेषण संस्था औंध पुणे या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव तसंच विषबाधाकारक पदार्थांची तपासणीही करण्यात येते. मुरघास बनवताना जर अशा प्रकारची काळजी घेतली तर जनावरांना उत्तम प्रतीचा मुरघास देणं आपल्याला शक्य होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.